नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहतात B B C Kaij live. Bharat आणि पाकिस्तान यांच्यात युद्धाला तोंड फुटलंय. खरं तर बावीस एप्रिल रोजी पहलगाम इथं झालेल्या भारतीय पर्यटकावरील हल्ल्यानंतर आणि सव्वीस पर्यटकांची निगरून हत्या केल्यानंतर भारतानं या घटनेची प्रतिक्रिया म्हणून म्हणा किंवा बदला म्हणून गेली चार दिवसाखाली पाकिस्तानच्या हद्दीत असलेल्या काही अतिरेकी तळावर हल्ले केले आणि त्यानंतर युद्धाला जवळजवळ तोंड फुटलेलं आहे. एल ओ सी अर्थात लाईन ऑफ कंट्रोलवर दोन्ही देश एकमेकाला भिडले आहेत. जवळजवळ काही ठिकाणी गोळीबारी सुरू आहे तर काही ठिकाणी क्षेपणास्त्र मारासुद्धा आता सुरू झालेला आहे. अर्थात ही युद्धाची प्राथमिक अवस्था आहे. युद्ध म्हणजे पोरखेळ नाही. युद्धात दोन्ही देशाची रणनीती असते. समोरचा देश कसाही असला तरी त्याला कमी लेखून चालणार नाही, कारण शत्रूला कमी लेखणं हे योग्य नसतं हे भारतीय सेनेला चांगलं माहिती आहे. म्हणून सोशल मीडियावर काही जरी चर्चा चालत असल्या, याचं असं, त्याच्याकडं एवढं, त्याच्याकडं, युद्धात या गोष्टीला काही अर्थ नाही आहे. युद्धात जो पहल करतो तो जिंकतो आणि म्हणून भारतीय सेना या युद्धात अतिशय पारंगत असल्यामुळं राजकीय लोक किंवा सामाजिक किंवा सोशल मीडियावर बोलणाऱ्या लोकांपेक्षा खरे निर्णय तिथं घेणं खूप गरजेचं आहे आणि ते चालू आहे. कारण युद्धात दोन्ही देशाची रणनीती ठरलेली असते. युद्ध म्हणजे फक्त गोळाबारी असंच नसतं किंवा क्षेपणास्त्र किंवा अणुबॉम्ब टाकणं म्हणजे युद्ध नाही. युद्धामध्ये प्राथमिक टप्प्यामध्ये दोन्ही देश एकमेकाच्या नाड्या आवळण्याचा प्रयत्न करत असतात. अर्थात भारत प्रबळ असल्यामुळं आणि विकसित अवस्थेत असल्यामुळं त्याच्याकडं काही गोष्टी अनुकूल आहेत, म्हणून निश्चित भारताकडं खूप मोठ्या जमेच्या बाजू आहेत. म्हणूनच भारतानं पाकिस्तानची आर्थिक कोंडी किंवा इतर गोष्टीवर पहिले प्रहार केलेले आहेत किंवा पहिले हल्ले अशा काही गोष्टीवर केलेले आहेत जेणेकरून त्यांना त्याची जाणीव होऊ शकेल. तसाही भार पाकिस्तान हा अतिशय कमजोर देश आहे. आर्थिक किंवा बाकी गोष्टीत खूप तो मागास आहे हे जगजाहीर आहे. परंतु तरीही युद्ध म्हटलं की दोन्ही देश आपली रणनीती आखत असतात. भारत देशानेही प्राथमिक अवस्थेमध्ये या रणनीती आखलेल्या आहेत आणि त्यानुसार ही वाटचाल सुरू आहे. टप्प्याटप्प्यानं सुरुवातीला आपल्याला माहिती आहे की काही जी काही पाकिस्तानच्या अंतर्गत किंवा पाकव्याप्त काश्मीर म्हणतो आपण पी ओ के याच्या अंतर्गत जी काही अतिरेक्यांचे हल्ले होते त्याच्यावर भारतानं लक्ष केलं आणि ते हल ते जे अतिरेक्यांचे अड्डे होते ते अचूकपणे उद्ध्वस्त करण्यात भारताला यश मिळालेलं आहे. ही झाली प्राथमिक अवस्था. बरेचसे लोक काहीतरी बोलतात, इलेक्ट्रॉनिक मीडिया तर विचारूच नका, तो तर जणू काही त्याची एवढी चढावड लागली आहे टी आर पी वाढवण्यासाठी की युद्धाच्या परिस्थितीमध्ये तिथं आपले प्रतिनिधी पाठवणार. युद्ध हे दाखवण्याची मनोरंजनाची गोष्ट नाही आहे, त्यामुळे तिथं जाऊन आम्ही खूप जवाना, उलट याचा त्या जवानांना खूप त्रास होतोय, कारण आपलेच लोक आपल्याकडून जर कुठं मारले जात असतील तर ते अवघड होऊ शकतं. म्हणून ही काळजी घेण्यापेक्षा किंवा त्यांना व्यत्यय करण्यापेक्षा या मीडियाला खरं तर देशानं परवानगी द्यायला नको आहे. मला हेच कळत नाही की केंद्र शासनानं एवढा उदार मतवाद का केला मीडियाच्या बाबतीत. ठीक आहे, बाकी देशात काही करू द्या, मीडिया विरोधक असेल किंवा सत्ताधारी असतील त्यांची खुशमस्करी करत असेल मीडिया, म्हणून त्याला एवढंही तुम्ही ब काही हे देऊ नका की अगदी जवानांच्या बरोबरीने जाऊन तिथं कुठंतरी लुडबुड करून जवानांना आपल्या रणनीती करण्यामध्ये किंवा पुढच्या कारवाई करण्यामध्ये कुठंतरी त्याचा अडथळा येईल एवढा मीडियाला स्वातंत्र्य द्यायला नाही पाहिजे. मी यापूर्वी बोललो होतो की मीडियाला जरा अधिकचं म्हणजे खूपच अधिकचं स्वातंत्र्य आम्ही देतोय. ज्या ठिकाणी आपले गोपनीयता ठेवायची आम्हाला त्या ठिकाणी आमचं सगळं खुलं असतं जसं आपण बघतोय. आणि ज्या ठिकाणी सामान्य जीवनामध्ये सामान्य लोक जर एखाद्या कार्यालयात गेला तर ती माहिती तुम्हाला देता येत नाही असं सांगणारे लोकही आम्हाला आढळत. परंतु आज खरी गरज आहे ही माहिती देता येत नाही किंवा ही माहिती तुम्हाला प्रसारित करता येणार नाही असं म्हणण्याची आजची खरी वेळ आहे. मात्र मला काही असं दिसत नाही कुठं काही असं झालेलं. ठीक आहे, पहिली गोष्ट, युद्ध पहिल्या टप्प्यात आहे, कारण पुढचे रणनीती देशाची काय असेल तो या देशाचे नेतृत्व ठरवतील, या देशाचे जी काही सत्ताधारी असतील, मंत्रिमंडळ असेल, पंतप्रधान असतील किंवा इतर संरक्षण मंत्र्यासहित जे जबाबदारी ज्यांची आहे ते ठरवतील पुढं काय करायचं, कशा पाकिस्तानच्या नाड्या आवळायच्या किंवा कशा प्रकारे भविष्यात पुन्हा आता अशा प्रकारचे हल्ले होऊ नयेत अतिरेक्यांचे, यासाठी काय करायचं हे आता देशानं ठरवण्याची मी तर म्हणेन ही अंतिम वेळ आहे. आता जर भारत देशानं चूक केली, इथं जर आपलं जे काही उद्दिष्ट साध्य केलं नाही तर मला वाटतं पुन्हा देशाला खूप मोठी किंमत या कामासाठी मोजावी लागू शकते. म्हणून आज खूप मोठी संधी आली योगायोगानं आपल्या भारतीय पर्यटकांचे सव्वीस पर्यटकांची निगरून हत्या झाल्याचं जगाला आम्ही सांगू शकलेलो आहोत. त्यामुळं आमच्याकडं कारण मोठं आहे पाकिस्तानला नमवण्यासाठी, त्याला दबावात घेण्यासाठी, त्याच्यावर हल्ला करण्यासाठी खूप मोठं कारण आपल्याकडं आहे. मात्र ही संधी जर सोडली तर पुन्हा कधीच अशी संधी येणार नाही, किंवा आली तरी तुम्हाला, कारण का युद्ध म्हणजे केवळ दोन देशाच्या मनावरची गोष्ट नाही आहे, याला आंतरराष्ट्रीय अनेक गोष्टी प्रतिबंध असतात, नियमावली असते, अनेक बाबींचं उल्लंघन हो होणार नाही याची काळजी घ्यावी लागते. आणि जर तुम्ही तरी करणार असाल उल्लंघन तर बाकी देशसुद्धा जे याचे प्रतिनिधी आहेत ते तुमच्यावर कारवाई करू शकतात, आंतरराष्ट्रीय स्तरावरून तुमची कोंडी करू शकतात. म्हणून हे सोपं काम नसतं मित्रांनो. म्हणून या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी खूप सतर्कतेने पुढे जाणं गरजेचं आहे. या देशाच्या नेतृत्वानं आता ही संधी सोडता कामा नये, कारण एरवी आम्ही काँग्रेससारख्या पक्षाला सेक्युलर म्हणून थोडंसं हिनवत होतो की हे काय करणार आहेत, परंतु आता ज्यांना राष्ट्रवाद नावाची गोष्ट आहे, ज्या पक्षांकडं, ज्या सत्ताधारी गटाकडं, त्यांना आता ही संधी आहे. ही जर संधी त्यांनी सोडली तर मग त्यांच्यातला राष्ट्रवाद हा पोकळ होता हे आपल्याला जगजाहीर होऊ शकेल किंवा या हे स्पष्ट होईल. म्हणून आता ही खूप गरज आहे. ही एक बाजू. दुसरी बाजू, कारण मी एक भारतीय सैनिक आहे, जवळजवळ दहा वर्ष भारतीय सेनेमध्ये सेवा करताना माझ्या दोन वर्षाहून अधिक काळ मी भारतातर्फे श्रीलंकेतील शांती सेनेतही, ज्या ठिकाणी एक ऑपरेशनल एक पूर्णपणे सेवा होती, या सेवेमध्ये घातलेले आहेत. मी यासाठी फक्त नमूद करतोय की या गोष्टींचं आम्हाला भान आहे, कारण इतक्या घडामोडी वेगानं बदलत असतात. आदेश आम्ही जेव्हा भारतातून श्रीलंकेत बाय एअर विमानानं निघालो होतो तेव्हा केवळ आम्ही हवेत असतानाच अनेक आदेश बदलले होते, याची जाणीव आहे. म्हणजे या गोष्टी सांगायच्या नसतात बाहेर, परंतु एक सांगायचं म्हणजे कधी काय सैन्यांना कोणते आदेश येतील हे सांगता येत नाही, त्यानुसार सैनिकांना कारवाई करावी लागते आणि तेच कदाचित आत्ताही चालू आहे. आणि म्हणून आम्हाला आनंद आहे की आज बीड जिल्ह्यातून खास करून आमचे असंख्य माजी सैनिक ज्यांनी व्हॉलेंटियरली आपापल्या सैनिक संघटनेकडेही दिलेलं आहे आणि जे आमचं डी एस एस ऑफिस असतं, डी जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय, याच्याशीही संपर्क साधून अनेकांनी व आपण व्हॉलेंटियर आहोत जाण्यासाठी असं नमूद केलेलं आहे. मी स्वतःही सांगू शकतो, मी सुद्धा आज माझ्या फिफ्थ रॉयल मराठा बटालियन, जी माझ्या आपण बघू शकता या ठिकाणी त्याचा लोगो आहे, फिफ्थ रॉयल मराठा बटालियन, जी अशी बटालियन आहे की जगामध्ये ज्या बटालियनला एक वेगळा दर्जा आहे, कारण मराठा रेजिमेंटमध्ये या बटालियनला उजवीकडं लाईन लॅड गुंफलेली त्या काळी ब्रिटिश जे का शास शासन व्यवस्थेनं दिली होती, इतकं मोठा पराक्रम यांनी केलेला आहे. त्या बटालियनचा एक मी सैनिक आहे आणि मी सुद्धा आज सांगू इच्छितो की जेव्हा शेवटी जीवन याच्यापेक्षा मोठं नाही, नाहीतरी श्रीलंकेतून आम्ही मरूनच आलो होतो, हे बोनस लाईफ आम्ही जगतोय, तर आता कुठंतरी संधी असेल तर नक्कीच, कारण आमचं नॉलेज, वेपन्स हँडलिंगचं नॉलेज आज बी तेवढंच अपडेट आहे जेवढं आम्ही तिथं होतो, कारण त्याच्यात कुठलाही बदल झाला नाही आणि फिजिकली आम्ही फिट आहोत, त्यामुळं निश्चित या युद्धात आम्हाला जर पाचारण केलं तर नक्कीच आम्ही सुद्धा त्या ठिकाणी जायला तयार आहोत. बीड जिल्ह्यातील अनेक सैनिकांनी या ठिकाणी जे ज्यांना पाच वर्षाच्या आतील आहेत, खास करून ज्यांना कॉल आलेले आहेत, त्यांचे मेडिकल आता सुरू आहेत. उद्या काही बीडला जाऊन काही आमचे सैनिक मेडिकल करतायत. आणि आम्ही या खात्रीने सांगतो, आम्ही या सर्व सैनिकांना जेव्हा ज्या ज्या गावातून ते जातील तेव्हा जोश आणि प्रचंड मोठ्या मिरवणुकीनं आम्ही त्यांना पाठवणार आहोत. आणि मी सांगितलं, आम्हालासुद्धा आम्हीसुद्धा विनंती केलेली आहे, आम्हाला जर संधी दिली आम्हीसुद्धा त्यांच्याप्रमाणेच त्यांच्यामध्ये सहभागी होण्यासाठी जाणार आहोत. मला एवढंच सांगायचं आहे की आज जितकं युद्ध सीमेवर लढलं जातं तेवढाच वातावरण, तेवढंच एक मनोबल, तेवढंच वातावरण आपल्या गावागावात, गल्ली गल्लीत असायला हवं. तेव्हा देशाचं एक स्पिरिट ज्याला आपण म्हणतो, एक राष्ट्रीयत्व, देशप्रेम, राष्ट्रप्रेम जागृत होऊन त्याचा उपयोग सैनिकांना होत असतो. आणि म्हणून उद्या, विशेषतः उद्या शनिवार या दिवशी सकाळी नऊ वाजता केज शहरातून आम्ही भव्य अशी नागरी आणि माजी सैनिकांची एक रॅली काढत आहोत, ज्याच्यामध्ये आम्ही पूर्ण शहरामध्ये राष्ट्रीयत्वाच्या घोषणा देत भारत माता की जय, हम सब एक है, जय हिंद किंवा भारतीय सैनिकांचा विजय असो अशा प्रकारच्या घोषणा देऊन आम्ही केज शहरातून ही रॅली उद्या काढणार आहोत, जेणेकरून एक वातावरण निर्मिती या शहरात झाली पाहिजे. आणि माझी एवढीच इच्छा आहे की जे नागरिक आहेत आमचे, ज्या ज्या गावातून महाराष्ट्रातून जे जे सैनिक जातील त्या सैनिकासाठी इतका जोश द्या, अशा मिरवणुका भव्य काढा की त्याला वाटलं पाहिजे की मी खरोखर एका महान कार्यासाठी या देशाच्या कामासाठी जात आहे असं त्याला वाटावं. यासाठी आपण नक्कीच मदत करा, कारण हेच आपल्या हातात आहे, ते आपल्याला करायचं आहे. हेच तुमचं लढणं आहे, हेच देशासाठी मोठं योगदान आहे असं मला वाटतं. आजच्यासाठी एवढंच, पुन्हा बोलूयात. धन्यवाद.